नो जय भीम मैत्रिणींनो, Nandini's Recipe मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला आता दिवाळीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा मैत्रिणींनो. तर चला Nandini Recipe मध्ये रेसिपीमध्ये तुमचं आज स्वागत. तर चला आज आपण करंज्या कशा करणार आहोत ते मी तुम्हाला दाखवत आहे. तर हे बघा मैत्रिणींनो, मी साधा आणि सोपं हे आता हे पीठ मळलेलं आहे. हे हे बघा असा पिठाचा गोळा केला आणि हे पीठ हे आपला मैदा मळालेला आहे, मैद्याचं पीठ. तर आता हे चांगले एक किलोच्या करंज्या आपण आज करणार आहोत. तर मैत्रिणींनो, असं पीठ मळल्यानंतर साध्या पाण्यात कोणी कोमट पाण्यात मळतं, तर मी साध्या पाण्यात हे पीठ मळलेलं आहे. आता बघा करंज्या लुसलुस लुसलुसीत होण्यासाठी मी त्याच्यावर हे बघा असं छान असं तूप तापून घेतलेलं आहे आणि हे तूप या करंज्याच्या पिठावर टाकत आहे मैद्यावर. कारण का कारण त्यांनी जी आहे ना करंज्या अशा लुसलुसीत आणि खायला छान आणि फुगतात बी चांगल्या, त्याच्यासाठी हे तूप टाकायचं पीठ मळताना. तर आता चला आपण करंज्या कशा बनवणार आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि आता हे पीठ आपण मळून घेतोय त्याच्यात छान असं. तर असं चांगला असा गोळा करायचा, मळायचा, गरम करून घ्यायचं तूप बरं का मैत्रिणींनो, थंड तूप नाही घ्यायचं, गरम तुपामध्ये पीठ मळून घ्यायचं आहे मैद्याचं. हे बघा आता आपण बघा अशी छान असं पीठ मळून घेतलेलं होतं. आता हे बघा अशी मस्त अशी छान अशी आपण ही लाटी लाटलेली आहे आणि करंज्या कशा करत आहे ते मी तुम्हाला दाखवत आहे. तर आता ही बघा अशी छान अशी मस्त लाटी लाटलेली आहे बघा. तर आता बघा कशा करंज्या करायच्या, ही लाटी आपली लाटून झालेली आहे. हा बघा हा साशा घेतलेला आहे आपण प्लास्टिकचा करंजाचा. आता याच्यावर ही लाटी अशी टाकायची. लाटी टाकल्यानंतर हे बघा अशी लाटी आपण टाकली आता आणि त्याच्यावर हे बघा हे असं सारण मस्त असं छान असं टाकायचं. असं दीड चमचा सारण आपण भरलेलं आहे आणि हे बघा ह्या पद्धतीने असं मुडपायचं आणि जास्त प्रमाणात सारण नाही भरायचं, बरोबर दीड किंवा एक चमचाच भरायचं, फुगण असं, नाही तर मग जास्त भरल्यावर ते बी नुसती कडक होते. तर असं मध्यम फुगले बी पाहिजे आणि दोन्ही पाते असे छान टम आले बी पाहिजे, फुगले पाहिजे. तर हे बघा ह्या पद्धतीने आता आपण हे करंजीचं हे वरचं ते काढून घेतलेलं आहे पीठ. आता बघा याच्यामध्ये अशी छान अशी करंज्या तयार झालेली आहे. हे बघा अशी छान अशी करंजी आपली तयार झालेली आहे. अशी काढून घ्यायची आता. छान अशी करंजी आपण आता या साच्यामध्ये काढलेले आहे. तर हे बघा ह्या पद्धतीने अशा करंज्या आपण सर्व करायच्या आहे. तर ह्या बघा करंज्या कशा करतात हे मी तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि आता आपण थोड्याच वेळात ह्या करंज्या मैत्रिणीवर तळणार आहोत. तर ह्या बघा ह्या पद्धतीने आपण अशा करंज्या बनवलेल्या आहे.
तर हे बघा अशा सर्व करंज्या आपण करून घेतलेल्या आहे, अशा मस्तपैकी भरलेल्या आहे. आता ह्या करंज्या आपण सर्व तळणार आहोत. तळल्यावर बघा अशा छान अशा फुगतील आणि खुसखुशीत आणि खायला एकदम छान लागणाऱ्या अशा करंज्या मी बनवलेल्या आहे. तर मैत्रिणींनो, या पद्धतीने तुम्ही बनवा, करून बघा, बनवून बघा, तळून बघा आणि खाऊन बघा. आणि चॅनलला लाईक करायचं विसरू नका आणि माझा व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर आता आपण ह्या करंज्या छान अशा मस्त तळून घेऊया. तर ह्या बघा मैत्रिणींनो, आता ह्या सर्व आपल्या करंज्या अशा झालेल्या आहे. आता आपण छान अशा मस्त आता तळून घेणार आहोत या पूर्ण. तर चला आता आपण मी भरून घेते ताटलीत आणि या पूर्ण करंज्या तळते. तर कशा तळत आहे ते तुम्हाला मी दाखवणार आहे. तर कशा करंज्या बनवल्या हे तुम्हाला दाखवलं आहे. आणि आता हे आपण तळण्यासाठी ताटात भरून घेणार आहोत. तर चला आता हे बघा करंज्या आता भरून अशा छान अशा तळायला चालवल्या आहे. तर चला आता आपण करंज्या तळून घेणार आहोत. हे बघा मैत्रिणी, छान असं तेल आपण ठेवलेलं आहे आता आणि तेल बी छान असं तापलेलं आहे. तर आता आपण चला ज्या करंज्या ह्या आपल्या ह्या बनवलेल्या तर आता आपण ह्या तळूया. हे बघा अशा सर्व करंज्या अशा थोड्या थोड्या पाच पाच सहा सहा अशा टाकून द्यायच्या त्याच्यामध्ये. छान अशा खमंग करंज्या आता आपण तळणार आहोत. तर हे बघा ह्या पद्धतीने लय नाही टाकायच्या, अशा पाच पाच सहा सहा अशा जास्त प्रमाणात जर टाकल्या तर त्या बी उलटत्या बी आल्या पाहिजे ना. तर हे बघा आता छान अशा मस्त आपल्या ह्या करंज्या आता तळत आहे. साध्या आणि सोप्या कशा करंज्या केल्या मी ते तुम्हाला दाखवलेलं आहे मैत्रिणींनो. तर चॅनल पूर्ण बघा जा, चॅनलला लाईक लाईक करा आणि सबस्क्राईब करायचं Nandini Recipeला विसरू नका. तर मैत्रिणींनो अशा करंज्या तुम्ही करा, बघा, खा, इतरांना बी करून घाला. तर अशा उलटताना डायरेक्ट आहे ना उलटण्याने अशा उलट्या करायच्या ह्या झाऱ्याने नंतर, नाही तर झाऱ्याने जर आपण पहिला करायला गेलो तर मग त्या करंज्या आहे ना पूर्ण अशा फुटतात. तर पहिले अशा उलातने टाकून अशा उलट्या मारायच्या, उलट्या पालट्या करायच्या उलातण्याने, मुळे त्या फुटत बी नाही काय नाही. झाऱ्याने कसं झाऱ्याच्या दांड्या वगैरे त्याला त्या मधले लागतात.
तर हे बघा असं मस्त अशा छान अशा खुसखुशीत आणि एकदम छान अशा करंज्या आपल्या तयार होत आहे. तर मैत्रिणी या पद्धतीने करून बघा, खाऊन बघा. हे बघा असं, हे बघा ह्या पद्धतीने असं उलथायच्या आणि मिडियम लालसर अशा मस्त भाजायच्या मैत्रिणींनो. तर आता या करंज्या आपल्या छान अशा तळत आहे एकदम मस्तपैकी. तर ह्या बघा मैत्रिणी असं छान अशा आपल्या करंज्या आता तळत आहे. आपण उलट्या पालट्या केलेल्या आहे, तर परत अशा उलट्या करू आणि छान अशा लालसर थोड्या तपकिरी कलरच्या आपण ह्या तळून घेऊया, काढून घेऊ, लय काळ्या बी नाही करायच्या. तर ह्या बघा ह्या पद्धतीने आपल्या करंज्या आता छान अशा तळत आहे. हे बघा, हे बघा असं उलट्या पालट्या हळूच करायच्या, म्हणजे हळूच उलट्या पालट्या केल्या का करंज्या फुटत नाही. तर बघा ह्या पद्धतीने मी करंज्या केलेल्या आहे मैत्रिणींनो. तर ह्या पद्धतीने तुम्ही करा. चॅनलला लाईक करायचं विसरू नका, सबस्क्राईब करायचं विसरू नका. छान अशा आपल्या करंज्या आता तळत आहे, खरपूस आणि खमंग अशा मस्त करंज्या तळत आहे. सारण तर तुम्हाला दाखवलं कसं बनवलेलं आहे. तर चला आता ह्या करंज्या मस्त अशा काढून घेऊया आपण. हे बघा आपल्या करंज्या कशा अशा छान अशा टमटम फुगलेल्या आहे आणि छान अशा खमंग आणि खरपूस अशा छान आपण तळत आहोत. हे बघा या पद्धतीने आपण उलट्या पालट्या केलेल्या आहे. मस्त अशा खमंग अशा करंज्या आपण छान खरपूस तळले आहे. लय कडक बी नाही, मध्यम अशा खायला चांगल्या लागणाऱ्या आणि गावाकडच्या आपल्या छान अशा मस्त, शहराकडच्या नाही फुगल्या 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 असतात पण मध्ये काही सारण नसतं. आपल्या या करंज्यामध्ये मस्त असं सारण भरून आणि छान अशा खुसखुशीत अशा मस्त करंज्या आपल्या ह्या तयार झालेल्या आहे. तर आता आपण या सर्व करंज्या काढून घेणार आहोत.
तर हे बघा, ह्या पद्धतीने आपल्या करंज्या झालेल्या आहे. तर मैत्रीण अशा करंज्या करून बघा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. साध्या आणि सोप्या आपल्या करंज्या आता कशा बनवल्या मी ते तुम्हाला दाखवलेलं आहे. तर चला मैत्रिणी, ह्या बघा आपल्या करंज्या अशा छान अशा झालेल्या आहेत. चला या खायला, दिवाळीच्या करंज्याचं फराळ करायला. तर चला अशा छान अशा मस्त करंज्या आपण तळलेल्या आहे. ह्या पद्धतीने तुम्ही तळा, तळून बघा, करून बघा आणि खाऊन बघा आणि चॅनलला लाईक सबस्क्राईब करायचं विसरू नका.